रामकृष्ण हरी, नमस्कार. वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो. आपण सदा सगळे सुखी राहा, आनंदी राहा. माणसाचा जन्म बारंबार नाही, एकदाच मनुष्याचा जन्म आहे, तर आनंदी सुखी राहा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, एकमेकाला सहाय्य करून आणि आपण, कारण एकमेकाच्या सहाय्याशिवाय काही घडत नाही. तर बघा, आपला जो हा यूट्यूब चॅनल आहे vanaspticiolakh, इथं तुम्हाला वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे औषधी उपाय, तांत्रिक उपाय माहिती दिल्या जाते. काही आपण जेवढे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये काही लोक आपल्याकडं वनस्पती मागतात, परंतु सगळ्या वनस्पती आपल्याकडं नाही येत, सगळ्या वनस्पती आपल्याकडं नाही येते. काही वनस्पतींची फक्त माहितीसाठी व्हिडिओ बनवले आहे ती आपल्याला त्या वनस्पतीची माहिती आहे त्याच्यावर व्हिडिओ बनवले आहे. ती ही वनस्पती तुम्हाला जर कुठं भेटली तर तुम्ही हिचे उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला सांगत आहे नागदौन वनस्पतीची औषधी आणि तांत्रिक माहिती. बघा, नागदौन नावाची ही एक वनस्पती येते आणि ह्या वनस्पतीची आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु नागदौन वनस्पतीची औषधी व तांत्रिक सगळी माहिती मी तुम्हाला देणार. बघा, नागदौन ही एक जी वनस्पती आहे, ह्या वनस्पतीचं मूळ तुम्ही जर विधिवत काढलं, रविपुष्य नक्षत्रावर जर काढलं आणि विधिवत रविपुष्य नक्षत्रावर काढून तुम्ही ताबीजमध्ये टाकून जर आपल्या कंठामध्ये जर म्हणजे गळ्यामध्ये जर तो ताबीज धारण केला तर आपल्याला विजय प्राप्ती निश्चित होईल. नागदौन वनस्पतीची मूळ जड, हिंदीमध्ये जड म्हणतात, मराठीमध्ये मूळ म्हणतात. तर नागदौन वनस्पतीचं मूळ रवी पुष्य नक्षत्रावर काढायचं आहे. रवी पुष्य नक्षत्रावर विधिवत काढून त्याची पूजा करून एक तर तुम्ही चांदीच्या ताबीजमध्ये किंवा तांब्याच्या ताबीजमध्ये याचा उपयोग करा आणि तो ताबीजमध्ये ती मुळी टाकायची आहे, तिची विधिवत पूजा करायची आहे आणि ती मुळी तुम्ही चांदीच्या किंवा तांब्याच्या ताबीजमध्ये टाकून गळ्यामध्ये कंठामध्ये धारण करायचं आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विजय मिळेल. नोये नोये समजा ग्रह पीडा भूत पिशाच सगळ्यांपासून आपली सुटका होईल, याचा पण तुम्हाला त्रास होणार नाही. हा नागदौन जड मुळाचा उपयोग मी तुम्हाला सांगितला पहिला. आता दुसरा उपयोग आहे. उपयोग असा आहे, नागदौनची मुळी तुम्ही जर थोडीशी उगाळून रोज कपभर दुधामध्ये अर्धा चमचा उगाळून जर तुम्ही घेताय, 40 दिवस घेतला तर तुमचा कोणताही असलेला रोग बरा होईल आणि तुम्हाला कोणताही आयुष्यात रोग होणार नाही, तुम्ही पूर्णपणे निरोगी राहाल. बघा, हा एक आयुर्वेदिक उपयोग आहे. नागदौनचे जड तुम्ही दुधासोबत जर घेतले तर तुमचा कोणताही रोग असू द्या 100% बरा होईल आणि तुम्हाला परत कोणताही रोग होणार नाही. हा एक तुम्हाला जबरदस्त उपाय सांगितला. तिसरा उपाय थोडा अवघड आहे, कारण बघा हा जो काय गरीब लोकांसाठी नाही, हा थोडा श्रीमंत लोकांसाठी उपयोग आहे. तो म्हणजे नागदौन वनस्पतीचे जड, वनस्पतीचं मूळ आपल्याला विधिवत काढायचे, विधिवत काढून त्याची यथाउपचारे पूजा करून तो सोन्याच्या ताबीजमध्ये धारण करायचे. काय करायचे?
की सोन्याच्या ताबीजमध्ये नागदौनची जड रविपुष्य नक्षत्रावर काढून त्याची पूजा करून आणि सोन्याच्या तायतामध्ये ती मुळी ठेवून जर तुम्ही तो ताबीज धारण केला तर तुमच्या दारिद्र्याचा नाश होईल. तुमच्या घरादारामधून, तुमच्या जीवनामधून दारिद्र्य पळून जाईल, तुमचं दारिद्र्य संपल. दारिद्र्य घालवायचं असेल तर नागदौनची जड विधिवत काढून पूजा करून सोन्याच्या ताबीजमध्ये वापरा, तुमची दारिद्र्यता नष्ट होईल. दुसरा उपाय काय करायचंय, तेज पत्ता घ्यायचा आहे. काय करायचंय, तेज पत्ता. तेज पत्ता तुम्हाला माहित आहे, तर तेज पत्ता घ्यायचा आहे. तेज पत्त्यावर नागदौनच्या पेनाची, नागदौनच्या झाडाच्या फांदीचा पेन करायचे. नागदौनच्या झाडाच्या पानाचा पेन करा किंवा फांदीचा पेन करा आणि अष्टगंधाची शाही करा आणि एक तेज पानावर माझ्या दारिद्र्याचा नाश हो असं तुम्ही जर एक कलम लिहिला की तेज पानावर जर माझ्या दारिद्र्याचा नाश हो किंवा दारिद्र्यातून मला मुक्तता द्या असं लिहून आणि भीमसेनी कापूरमध्ये तुम्ही जर ते पान जाळलं तरी तुमच्या दारिद्र्याचा पूर्णपणे नाश होऊन जाईल. त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी तुम्हाला तेज पत्त्याचा अजून एक जबरदस्त असा फॉर्म्युला, जबरदस्त असा उपाय सांगतो. तो म्हणजे तुम्ही एक तेज पत्ता घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे तेवढा आकडा लिहायचा आहे. आकडा लिहिल्याच्या नंतर त्याच्यावर थोडी वेलची पावडर छिटकायची आहे. वेलची पावडर छिटकून आणि त्याची घडी करायची आहे. घडी केल्यानंतर ती एक अखंड लवंग घ्यायची आहे. अखंड लवंगाची त्याला एक पिन लावायची आहे. खाली भीमसेनी कापूर, वर भीमसेनी कापूर एका मातीच्या पंतीमध्ये, भांडीमध्ये ते ठेवायचं आहे, ते जाळायचं आहे आणि जाळून तुम्ही हे 3 मंगळवार किंवा 3 सोमवार करू शकता. जाळून त्याचे राख करायची आहे. ही राख वाहत्या नदीच्या पाण्यामध्ये सोडायची आहे. असा उपाय 3 मंगळवार किंवा 3 सोमवार करा, तुमचं दारिद्र्य नष्ट होईल, तुम्ही धनवान आणि श्रीमंत होणार. हा एकदम जबरदस्त उपाय आहे. हा उपाय करत असताना अंतःकरणामध्ये श्रद्धा, आत्मविश्वास, देवावर विश्वास, स्वतःवर विश्वास ठेवून हे कार्य करा, नक्की तुम्हाला जीवनामध्ये सफलता मिळेल. नागदौन जडचा तुम्हाला एकदम जबरदस्त उपाय सांगतो, तो म्हणजे तुम्हाला येणारा अकाली मृत्यू येणार नाही. हा उपाय मी सांगत आहे. हा उपाय जर केला तर तुम्हाला येणारा अकाली मृत्यू येणार नाही. कारण विनाकारण येणारा ऍक्सिडेंटमध्ये अकाली मृत्यू टाळण्यासाठी ज्या वेळेस चंद्रग्रहण चालू आहे त्यावेळेस चंद्रग्रहण चालू असताना चंद्रग्रहणामध्ये नागदौन वनस्पतीची जड, वनस्पतीचं मूळ काढायचं आहे. नागदौन वनस्पतीची मुळी चंद्रग्रहण चालू असताना काढायची आहे आणि ती काढून चांदीच्या ताबीजमध्ये विधिवत पूजा करून चांदीच्या ताबीजमध्ये घालायची आहे आणि पूर्ण निळा धागा घ्यायचा आहे, हिरव्या कलरचा निळा धागा घ्यायचा आहे. निळ्या धाग्यामध्ये तो ताबीज तुम्ही जर गळ्यामध्ये वापरत असाल तर विनाकारण अकाली येणारा मृत्यू तुम्हाला टळेल, विनाकारण मृत्यू येणार नाही, तुमचं आयुष्य भरल्याशिवाय तुम्हाला मृत्यूमध्ये येणार नाही. असा हा नागदौन वनस्पतीचा तांत्रिक उपाय आहे, एकदम जबरदस्त उपाय आहे माय बापा हो. बघा, आणि हे अनुभवसिद्ध उपाय, संत महात्म्याने सांगितलेले उपाय मी तुम्हाला सांगत आहे. काय करायचंय, चंद्रग्रहण चालू असताना नागदौन वनस्पतीची जड काढायचे, तिची पूजा करायची, पूजा करून चांदीच्या ताबीजमध्ये टाकायचे आहे. चांदीच्या ताबीजमध्ये टाकून निळा धागा लावायचे, ती कंठामध्ये गळ्यामध्ये धारण करायचे. हा सगळा विधी चंद्रग्रहण असतानाच करायचा आहे. असा चंद्रग्रहणामध्ये सगळा विधी करून तुम्ही जे धारण करताय तर तुमचा अकाली मृत्यू टळेल. पुढचा उपाय, त्याचप्रमाणे तुम्ही नागदौन वनस्पती जर आपल्या घरासमोर लावली तर आपल्या घराच्या 100 मीटर पर्यंत कधीही कुठलाही नाग, कुठलाही सर्प आपल्या घराच्या आजूबाजूला येत नाही. घरामध्ये जाऊ द्या, पण आपल्या घराच्या 100 फुटापर्यंत आजूबाजूलाही येत नाही. इतका पावर ह्या वनस्पतीमध्ये आहे. आपल्या दारामध्ये, आपल्या घराजवळ, आपल्या बागेमध्ये नागदौनचं एक रोपटं अवश्य लावा आणि हे नागदौनचं रोपटं लावल्यानंतर आपल्याला सर्पापासून भय राहत नाही. बघा, दुसरा उपाय सांगतोय नागदौन वनस्पती. तर नागदौन वनस्पतीच्या मुळ्या काढायचे, त्याच्या मुळ्या काढून त्याचे छोटे छोटे मणी बनवायचे, त्याचे छोटे छोटे मणी बनवून आणि ते लाल धाग्यामध्ये 108 मण्यांची माळ तयार करायची आहे. आणि 108 मण्यांची माळ तयार करून तिच्यावरती कुठलाही नागदेवतेचा मंत्र तुम्ही जर जपताय तर नागदेवता तुम्हाला प्रसन्न होऊन आणि कुठलीही एखादी सिद्धी प्राप्त करून देईल. इतका जबरदस्त उपाय नागदौन वनस्पतीचा आहे. त्याचप्रमाणे नागदौन वनस्पतीचे जड काढायचे आहे, त्याचे छोटे छोटे मणी बनवायचे, लाल धाग्यामध्ये माळ तयार करायची आहे. ती माळ तुम्ही जर त्याचं ब्रेसलेट हातामध्ये वापरलं किंवा त्याची माळ गळ्यामध्ये वापरलं तर प्रबल वशीकरण होणार. तुम्ही राजकारण करत असाल, कुठलंही कार्य करत असाल तर ते तुम्ही जर केलं तर जग तुमच्यावर मोहित होईल. नागदौनची मुळ्या काढून त्याची माळ बनवून गळ्यात किंवा ब्रेसलेट हातामध्ये वापरा, जबरदस्त उपाय. बघा, असे हे नागदौन वनस्पतीचे मी तुम्हाला काही औषधी किंवा काही तांत्रिक उपाय सांगितले. याचा होता होईल आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घ्या. तुम्हाला माहीत नसल्यास कुठल्या तांत्रिक किंवा वैद्याच्या सल्ल्याने हा उपाय करा. ही सगळी माहिती मी तुम्हाला ग्रंथाच्या आधारे सांगितलेली आहे, हे तुम्ही करून बघायचं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.